सिन्नर तालुक्यात प्रेमविवाह झाल्यानंतर माहेरी आलेल्या बायकोचे पतीनेच चक्क अपहरण केले. ज्या पती पत्नींमध्ये वाद झाला होता त्या दोघांनी प्रेमविवाह केला होता. मात्र लग्नानंतर माहेरी निघून आल्यानंतर पतीने त्याच्या पत्नीचंच मित्राच्या मदतीनं अपहरण केलं. ज्या महिलेचं अपहरण करण्यात आलं तिचं वय एकोणावीस वर्ष आहे. ही महिला आपल्या आईसोबत रस्त्यानं जात होती. हीच योग्य संधी असल्याचं म्हणत पतीनं त्याच्या पत्नीचं अपहरण केलं. विवाहानंतर ही महिला रागाच्या भरात माहेरी निघून आली होती. ती आपल्या आईसोबत बाहेर आली होती. रस्त्यानं चालत असताना एका कारमधून तिचा पती आला. त्यानं तिला बळाचा वापर करून कारमध्ये बसविले आणि अपहरणात आरोपी पतीच्या मित्राचीही मदत केली. विशेष म्हणजे अपहरणाचा हा प्रकार घडत असताना विवाहित महिलेची आई देखील सोबत होती. अपहरण होत असताना महिलेच्या आईनं खूप विरोध केला. मात्र पतीनं रागाच्या भरात त्याच्या पत्नीच्या आईलाही मारहाण केली. एकोणावीस मार्चला दुपारी सिन्नर शिर्डी रस्त्यावरील पांगरी बसस्थानकाजवळ हा प्रकार घडला. या अपहरणाचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. हे अपहरण झाल्यानंतर पोलिसांनी वेगानं तपासाची चक्र फिरवली. त्यानंतर अपहरण झालेल्या महिलेची शिर्डी बसस्थानक परिसरातून सुटका केली. तसेच या महिलेच्या पतीला अटक केली आहे. सध्या पतीवर सिन्नर वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. अपहरणात मदत करणाऱ्या आरोपी पतीच्या मित्राचाही पोलीस शोध घेत आहेत. मात्र सध्या आरोपी पतीचे सर्व साथीदार फरार आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.